दाऊदचा हस्तक Salim Kutta व्हायरल व्हिडिओ प्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या बडगुजर यांच्या सोबत भाजपचा पदाधिकारी Vyankatesh More याची देखील चौकशी होते आहे. बडगुजर यांची चौकशी करणारे पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी ही मोठी बातमी दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ जोरदार गाजलेला होता आणि या व्हिडिओबाबत सध्या बडगुजर यांची चौकशी सुरू आहेच, मात्र त्याचबरोबर भाजप पदाधिकारी Vyankatesh More यांची देखील चौकशी सुरू असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. Salim Kutta प्रकरणी हा व्हिडिओ सध्या महाराष्ट्राचं अधिवेशन या व्हिडिओनी गाजलेलं होतं. याच्यावरून सभागृहामध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप झालेले होते. दाऊदचा शार्प शूटर असणारा Salim Kutta हा ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यासोबत नेमकं काय करतो आहे असा सवाल सत्ताधारी पक्षाच्या वतीने उपस्थित करण्यात आलेला होता. भाजप आमदार नितेश राणे यांनी या मुद्द्यावरून सभागृहामध्ये सवाल उपस्थित केलेले होते आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, ज्या प्रकारे या प्रकरणातले एक एक धागे आता उलगडत चाललेले आहेत, त्याचमध्ये हे एक नवीन भाजप पदाधिकाऱ्यांची देखील चौकशी होत असल्याचं समजतंय, काय तपशील आहे?
अमोल, खरं म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वी व्हिडिओ व्हायरल झाला होता. नितेश राणे यांनी विधानसभेमध्ये याबाबतचा आवाज देखील उठवला होता. आरोप त्यानंतर झाले होते आणि आपण जर बघितलं तर नाशिक पोलिसांकडनं त्याबाबतची चौकशी देखील सुरू आहे. गेल्या सहा वेळेला सुधाकर बडगुजर यांची चौकशी झालेली आहे आणि एकूणच जर बघितलं तर या सगळ्या चौकशी दरम्यान जो व्हायरल झालेला व्हिडिओ आहे त्यातील अनेकांची चौकशी केली जाते आणि याच व्हायरल व्हिडिओमध्ये भाजपचे पदाधिकारी Vyankatesh More हे देखील होते आणि त्याच संदर्भामध्ये त्यांची देखील चौकशी नाशिक पोलिसांनी केलेली आहे. एकूणच ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिकचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांची चौकशी होत असतानाच आता भाजप पदाधिकाऱ्याचीही चौकशी होते. त्यामुळे एकूणच भाजपचे आमदार नितेश राणे यांनी जे आरोप केलेले होते त्या आरोपाच्या पार्श्वभूमीवर आता Vyankatesh More यांची चौकशी होते. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये आता पुढील बाजू नेमकी काय येणार आहे, पोलिसांच्या चौकशीत नेमकं काय समोर येणार आहे, हे सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चितपणे धन्यवाद किरण तूर्त या सविस्तर माहितीबद्दल.
अमोल.
या चौकशीतून समोर काय येतं हे बघणं महत्त्वाचं असेल.